अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार फ्रेंड्स, आपण दत्तभक्तांची पंढरी म्हणजेच श्री क्षेत्र गाणगापूर या तीर्थक्षेत्राची माहिती बघणार आहोत. गाणगापूर येथील भीमा अमरजा नदी संगम, श्री दत्त गुरु मंदिर, श्री दत्त निर्गुण पादुका मठ, सामूहिक गुरुचरित्र पारायण स्थान या सर्व स्थानांची माहिती आणि व्हिडिओ मार्फत दर्शन घेणार आहोत. सर्वप्रथम भीमा अमरजा संगमावर स्नान केल्यास अत्यंत सकारात्मक ऊर्जा अंगी संचारते. त्यानंतर श्री दत्तगुरूंच्या दर्शनाला जावे. असे करणे हे बंधनकारक नाही. तुम्ही तुमच्या सोयीनुसार गाणगापुरातील सर्व तीर्थांची दर्शने घेऊ शकता. दत्तगुरूंचे दुसरे अवतार म्हणजेच श्री नरसिंह सरस्वती यांनी 13व्या शतकाच्या सुमारास गाणगापुरात 22-23 वर्षे वास्तव्य केले. या काळात नरसिंह सरस्वती म्हणजे साक्षात दत्त महाराज दररोज या भीमा अमरजा संगम स्थानी स्नान करत होते. त्यामुळे या स्थानाला विशेष महत्त्व व पावित्र्य प्राप्त झालेले आहे. कर्नाटकात गुलबर्गा जिल्ह्यात असलेल्या या गाणगापूर तीर्थक्षेत्रास दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. भक्तांची प्रचंड वर्दळ या ठिकाणी असते. मंदिराच्या जवळच हे सामूहिक गुरुचरित्र पारायणाचे स्थान आहे. अनेक ठिकाणचे दत्तभक्त या ठिकाणी येऊन गुरुचरित्राचे पारायण करतात. या ठिकाणी येऊन पारायण करण्याला विशेष महत्त्व आहे. या स्थानाच्या मध्यभागी औदुंबर वृक्ष आहे, त्यामुळे महाराजांचा वास आहे व दत्त महाराजांच्या कृपेने दत्तभक्तांच्या मनोकामना पूर्तीसाठी केलेले पारायण यशस्वी होते. असेही मानले जाते की या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यास सर्व शारीरिक व्याधींचे निरसन होते. त्यानंतर ही दीपमाळ विशेष लक्ष वेधून घेते. मंदिरात दत्तगुरूंच्या त्रिमूर्तीचे दर्शन घडते. अतिशय सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती बघून मन प्रसन्न होते. त्यानंतर श्री निर्गुण मठ हे अगदी थोड्या अंतरावर म्हणजे 2-3 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराचा कळस अतिशय रेखीव व सुबक आहे. कळसावर अनेक देवी देवतांच्या मूर्ती आहेत. आतमध्ये काळ्या पाषाणाच्या विविध देवतांच्या मूर्ती आहेत. एका लहानशा झरोक्यातून किंवा खिडकीतून गाभाऱ्याच्या आतील मूर्तीचे दर्शन दिले जाते. अतिशय सुंदर असे दत्तगुरूंचे ते रूप काही काळ डोळ्यासमोरून जातच नाही. त्रिमूर्तीसमोर निर्गुण पादुका आहेत. श्री नरसिंह सरस्वतींनी आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी या पादुका स्थापन केल्या. पादुकांना अष्टगंध व चंदनाचे लेपन लावले जाते. अतिशय मानसिक शांतीचे ठिकाण, त्याचबरोबर विविध शारीरिक आजार, मानसिक आजार यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा इतर काही नकारात्मक शक्तींपासून सुटका होण्यासाठी अनेक ठिकाणचे लोक या क्षेत्री येतात. श्री दत्तगुरूंची शक्ती व सकारात्मकता असलेल्या या पावन क्षेत्री नकारात्मक शक्ती फार काळ टिकून राहत नाही. सकाळी व संध्याकाळी इथे महामंगल आरती वाद्यांच्या आवाजात केली जाते. दत्तभक्तांनी अवश्य या क्षेत्राला भेट द्यावी. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.